साहेबांनी मला कुठेही जबाबदारी दिली तर ती मी यशस्वीपणे पार पाडेन. नगरसेवक बनवलं तरी चालेल, कुठेही काही बनवलं तरी चालेल, सरपंच बनवलं तरी चालेल.
आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये मनसे पूर्ण ताकदीनं उतरणार हे यापूर्वीच राज ठाकरेंनी स्पष्ट केलंय. त्यानुसार मनसेचे पुण्यातील नेते तयारीलाही लागलेत. लोकसभा निवडणूक लढणार आणि जिंकणारही असा आत्मविश्वास मनसेच्या पुण्यातील नेत्यांना आहे. आता मात्र पुण्यातील मनसेच्या या नेत्यांचाच पत्ता कट होण्याची शक्यता आहे, कारण लोकसभा निवडणुकीच्या मैदानात थेट राजपुत्र उतरणार असल्याची चर्चा आहे. अर्थात ही चर्चा आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पुत्र आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्याबद्दल. नुकताच अमित ठाकरे यांनी राज साहेबांनी आपल्याला आदेश दिला तर आपण पुणे लोकसभा निवडणूक लढवू असं पुण्यातच स्पष्ट केलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यानंतर आता अमित ठाकरे हे थेट निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. मी लहानपणापासूनच पुण्यात नेहमी येत असतो. पुणे बदललंय, खूप समस्या दिसून येतात. राज साहेबांनी आदेश दिला तर मी पुणे लोकसभेची निवडणूक लढवू शकतो. अमित ठाकरे हे सध्या पुणे दौऱ्यावर आहेत. अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावर धडक मोर्चा काढण्यात आला. विद्यार्थ्यांच्या अनेक मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. अर्थात निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अमित ठाकरेंना पुण्यामध्ये रिलॉन्च करण्याचा प्रयत्न यातून झाला अशी एकीकडे चर्चा सुरू झाली. अमित ठाकरेंच्या लोकसभा निवडणूक लढण्याच्या वक्तव्यानं मनसे नेत्यांचा मात्र हिरमोड होण्याची शक्यता आहे, कारण पुणे लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीबाबत पक्षाचे नेते वसंत मोरे आणि शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांच्या नावाची चर्चा सुरू आहे आणि वसंत मोरे आणि साईनाथ बाबर या दोघांनाही राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी आगामी लोकसभा निवडणुकांसाठी ग्रीन सिग्नल दिल्याचं हे दोन्ही नेते वारंवार सांगत असतात. वसंत मोरे तर गेले कित्येक महिन्यांपासून लोकसभेसाठी जोरदार तयारी करताना दिसून येत आहेत. अशात आता अमित ठाकरेंनी मनावर घेतलंच तर या दोन्ही नेत्यांचं काय असा प्रश्न उपस्थित झालाय. दरम्यान या निवडणूक लढवण्याच्या पार्श्वभूमीवर अमित ठाकरे आज नेमकं काय म्हणाले ऐका.
माझी निवडणूक लढायची इच्छा नाही आहे, पण जर साहेबांनी मला कुठेही जबाबदारी दिली तर ती मी यशस्वीपणे पार पाडीन, एवढी मी तुम्हाला सांगतो.
कुठलं ठिकाण आवडेल? पुणे आवडेल तुम्हाला?
कुठेही नगरसेवक बनवलं तरी चालेल, मला काही मला कुठेही काही बनवलं तरी चालेल, सरपंच बनवलं तरी चालेल, जी जबाबदारी देतील तिकडे मी जाऊन काम करणार.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. पुणे लोकसभेसाठी अमित ठाकरे हे उमेदवार असू शकतील, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.